नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Uddhav Thackeray पाच नोव्हेंबरपासून चार दिवस मराठवाड्याच्या दौऱ्यावर गेले होते. शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमुक्ती देण्यात यावी, जूनपर्यंत शेतकरी थांबणार नाही आणि शेतकऱ्यांमध्ये किती जास्त रोष आहे हे जनतेसमोर आणण्यासाठी Uddhav Thackeray चार दिवस मराठवाड्यात फिरले. ती वेगळी गोष्ट आहे की त्यांच्या सभांमध्ये गर्दी जमवायला अंबादास दानवेंना गावोगावी फिरावं लागलं आणि तेवढं करूनही उद्धव ठाकरेंच्या आगमनाला दहा मिनिटं असताना कार्यकर्त्यांना सांगावं लागलं की जवळच्या गावात जाऊन लोकांना घेऊन या. यावरून आपल्या सर्वांना कळतं की फडणवीसांनी दिलेल्या शब्दावर शेतकऱ्यांना किती जास्त विश्वास आहे आणि कोणाच्याही मागे फरफटत जायला शेतकरी आज तयार नाही आहे. पण या दौऱ्यादरम्यान Uddhav Thackeray व्यासपीठावर असताना दोन व्यक्तींची वक्तव्य आपल्यासमोर आली. ती व्हिडिओ मी तुम्हा सर्वांना दाखवणारच आहे, जी प्रत्येक मराठी आणि भारतीय संस्कृतीची काळजी करणाऱ्या व्यक्तीने पाहिली पाहिजे. कारण मतांसाठी राजनेते विचारधाराच नाही तर समाजाच्या एका घटकाला सुद्धा आपल्यासोबत कसं बुडवतात याचं हे उदाहरण आहे. अनेक लोकांचं असं मत असतं की Uddhav Thackeray सध्या आघाडीत असले किंवा त्यांना मुस्लिम समाज मतं जरी देत असला तरी ते हिंदू समाजाच्या विरोधात कधीच काम करणार नाही. तर हा भ्रम तोडण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. माझ्या पिढीने, काही लोक ज्याला जेनझी म्हणतात किंवा आमच्या अगोदरच्या पिढीने काँग्रेसला मुस्लिम धार्जिन राजकारण करताना पाहिलं आहे. पण स्वातंत्र्यापूर्वी मुस्लिम समाज याच काँग्रेस पक्षाला हिंदूंचा पक्ष म्हणायचा हे बऱ्याच लोकांना आज माहिती नाही आहे. पण जिन्ना हेच वारंवार बोलून दाखवायचं की भारतात हिंदू समाज बहुसंख्यक आहे आणि जर हिंदू काँग्रेसला मतदान करणार म्हणजे हिंदू पक्षाला करणार तर तोच हिंदू पक्ष भारतावर राज्य करणार आणि मुसलमानांसोबत अन्याय होणार. त्यामुळे आम्हा मुसलमानांना पाकिस्तान हा एक वेगळा देश हवा आहे. मग एकेकाळी हिंदूंचा पक्ष म्हणून ओळखला जाणारा काँग्रेस पक्ष मुस्लिम मतांसाठी कसा झुकला गेला हे बदल माझ्या आणि आमच्या मागच्या पिढीने पाहिलेले नाही आहेत. राहुल गांधींनाही हे माहिती नाही आहे की आपण मुस्लिम वोट बँक समोर इतकं झुकतो का. त्यांना इस्लाम धर्माशी काही विशेष प्रेमही नाही आहे. पण नेहरूंपासून ते सोनिया गांधींपर्यंत त्यांना मुस्लिम वोट बँक वारसा हक्क किंवा धरोहर म्हणून मिळाली.
आणि काँग्रेस पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांना थोड्या बहुत प्रमाणात मुस्लिम तुष्टीकरणाचं राजकारण करणं भाग आहे. ते नाही केलं तर बी जे पी काँग्रेस पक्षाला पूर्णपणे गिळंकृत करून टाकेल. पण दुसऱ्या बाजूला Uddhav Thackeray अशी कोणतीही मुस्लिम वोट बँक वारसा हक्क म्हणून मिळाली नव्हती. उलट बाळासाहेबांनी त्यांना हिंदुत्वच धरोहर म्हणून दिली होती. पित्याप्रमाणेच हिंदुत्वाचं राजकारण करणं Shiv Sena टिकवण्यासाठी Uddhav Thackeray भाग होतं. पण मध्ये शिवसेनेचे दोन तुकडे झाले. एकनाथ शिंदे बाजूला झाल्यावर Uddhav Thackeray काँग्रेसच्या मदतीने स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसची मुस्लिम वोट बँक आपल्यालाही उपयोगी पडू शकते आणि त्यांच्या बलबुत्यावर आपणही निवडणूक जिंकू शकतो हे लोकसभेत Uddhav Thackeray सिद्ध केलं. पण तीच मुस्लिम मतपेटी विधानसभेत त्यांना मिळाली नाही आणि Uddhav Thackeray सुपडा साफ झाला. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकीत आपल्याला जिंकायचं असेल तर मुस्लिम वोट बँक आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे हे Uddhav Thackeray कळालं आणि ती मिळवण्यासाठी कोणत्याही स्तरावर जायला Uddhav Thackeray तयार झाले. त्यामुळे हिंदुत्वाचा वारसा असला तरी पुरोगामी, सेक्युलर किंवा मुस्लिम धार्जिन राजकारण करण्यासाठी राजनेता कसं तयार होऊ शकतो किंवा हिंदुत्वाकडून पुरोगामी विचारधारेकडे आणि सेक्युलरपासून मुस्लिम धार्जिन राजकारण करेपर्यंत काँग्रेसमध्ये काय बदल झाला, ज्या पिढीला हे पाहता आलं नाही आणि त्यांना जर समजून घ्यायचं असेल की मुस्लिम वोट बँक समोर पक्ष कसे झुकले जातात आणि तुमची विचारधारा या अगोदर कोणतीही असेल, हिंदुत्व का असेना, पण मुस्लिम समाज तुम्हाला त्यांच्यासमोर झुकायला कसं भाग पाडतं याचं उदाहरण पाहायचं असेल तर Uddhav Thackeray आज याचं सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे. Uddhav Thackeray आपली कोणतीच वैयक्तिक विचारधारा नाही आहे. बाळासाहेब ठाकरेंनंतर त्यांना हिंदुत्वामुळे मतं मिळत होती म्हणून हिंदुत्व त्यांना प्रिय होतं. आता एकनाथ शिंदेंनी वेगळा गट तयार केला आहे आणि त्यांच्याकडे मराठी आणि हिंदू मतं गेली आहेत, तर मुस्लिम मतांची आपल्याला गरज आहे आणि मुस्लिम मतं आपल्याला निवडणूक जिंकवू शकतात. तर मुस्लिम तुष्टीकरणाचं राजकारण करण्यासाठी सुद्धा Uddhav Thackeray एका पायावर तयार आहेत आणि अशी लोकं समाजासाठी सर्वात जास्त घातक असतात, कारण यांचं लक्ष फक्त आणि फक्त सत्ता मिळवणं असतं आणि ती मिळवताना देशविरोधी संघटनांसोबतही युती आघाडी करण्यासाठी एक सेकंदही हे लोक मागे हटणार नाही.
आणि अशाच प्रकारच्या एका ट्रॅपमध्ये किंवा इस्लामिक नेक्ससमध्ये Uddhav Thackeray आज अडकलेत. याचं उदाहरण म्हणून हा पहिला व्हिडिओ तुम्ही पहा, ज्यात बुरखा घातलेली महिला Uddhav Thackeray व्यासपीठावर बसलेत त्यांच्या समोर बोलते की टी व्हीवर रामायण बंद करून संविधान दाखवलं पाहिजे.
भारत देश है, कुछ दिनों तो से अपना हाल बिल्कुल नेपाल की तरह होने वाला है. अरे मैं तो कहती हूँ रामायण के जगह पर टीवी पर संविधान बताना चाहिए ताकि लोगों को समझ में आए कि क्या सही है और क्या गलत है.
ती महिला बोलत असताना Uddhav Thackeray एकाही शब्दाने तिला थांबवायचा प्रयत्न करत नाहीत. बाळासाहेबांच्या काळात सभेच्या व्यासपीठावर सोडा, अशी पिलावळं जवळपास फिरकूनही अशी वक्तव्य देण्याची यांची हिंमत व्हायची नाही. पण आज परिस्थिती अशी आहे की स्वतःला बाळासाहेबांचे वंशज म्हणवणारे त्यांच्याच व्यासपीठावर उभं राहून हे इस्लामिक कट्टरपंथी हिंदूंना ज्ञान देण्याचं काम करतायत. आणि त्या महिलेचा पोशाख पाहिला तर बुरखा घातलाय, यावरून स्पष्टपणे कळतंय की ती स्वतः आणि तिचं एकूण कुटुंबच कट्टर मुस्लिम आहे. यांचं शिक्षणही मदरसामध्येच झालं असणार आहे. म्हणूनच घरातल्या महिलेला बुरखा घातल्याशिवाय हे लोक बाहेर पाठवत नाहीत. जिला स्वतः घराच्या बाहेर आपल्या मर्जीचे कपडे घालण्याची सवलत नाहीये, ते हिंदूंना सांगते की टी व्हीवर रामायण पाहण्यापेक्षा संविधान पहा आणि भारताची परिस्थिती एक दिवस नेपाळसारखी होईल. या महिलेने बोललेल्या दोन ओळींवरूनच भारतीय मुसलमानांची मानसिकता कळते. आम्ही आमच्या धर्माचं पालन करणार, काफिरांना मारणं आमचं लक्ष आहे. पण दुसऱ्या बाजूला काफिरांनी मात्र पूजा अर्चना सोडा, साधी टी व्हीवर धारावाहिकसुद्धा रामायण महाभारताची पाहिली नाही पाहिजे, कारण अशा बुरखेवालींना त्याचा त्रास व्हायला लागलाय. म्हणून तिने सुरुवातीलाच धमकी दिली की भारतात एक दिवस नेपाळसारखी परिस्थिती होणार, म्हणजे आम्ही ज्या दिवशी बहुसंख्यक होऊ तेव्हा अशी अराजकता पसरवू की हिंदूंना त्यांच्या घरातही पूजा करता येणार नाही. आणि हेच तर पूर्वी इस्लामिक आक्रांता करायचे, जे विचार आजही भारतीय मुसलमानांच्या डोक्यात फिरतात की आम्ही या देशाचे मालक आहोत. आणि ही महिला किती हुशार आहे, तिने टी व्हीवरल्या रामायणविषयी वक्तव्य केलं, पण रोज पाच वेळा जी लाऊडस्पीकरने अजान दिली जाते ती अजान बंद करून रोज पाच वेळा संविधानातले आर्टिकल लोकांना समजवा, तिने हे वक्तव्य दिलं नाही. कारण आमची जी पूजा पद्धती आहे किंवा आम्ही ज्या धर्माला मानतो त्यात काहीच बदल होणार नाही. जो बदल करायचा आहे तो हिंदूंनी करावा.
कारण त्यांना आमच्यासोबत राहायचं आहे आणि आम्हाला जर एखादी गोष्ट आवडली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून हिंसा भडकवू, हे या वक्तव्याचं मर्म आहे. कारण यांना संविधान नाही तर शर्यत हवी आहे. यांचा अजेंडा अगदी सुरुवातीपासूनच स्पष्ट आहे आणि यांच्या या मागणीला Uddhav Thackeray समर्थन करतील जर यांच्या समाजाने उबाठा गटाला निवडणुकीत मतदान केलं, कारण त्या वोट बँकसाठी Uddhav Thackeray कोणत्याही स्तराला जाण्यासाठी आज एका पायावर तयार आहेत. आणि हाच तर संदेश त्या महिलेला एकाही शब्दाने न थांबवून समस्त हिंदू जनतेला उद्धव ठाकरेंनी दिलाय. त्यामुळे अमित साटम जेव्हा म्हणतात की उद्धव ठाकरेंना महापालिकेत मुस्लिम महापौर बसवायचा आहे, हे ऐकल्यानंतर अनेक लोकांना अतिशयोक्ती वाटते, हसायला येतं. पण अमित साटम जे म्हणतायत ते आज जरी शक्य नसलं पण Uddhav Thackeray जर या निवडणुकीत मुस्लिम मतांवर जिंकून आले किंवा त्यांना वाटलं की मुस्लिम वोट बँक आपल्याकडे शिफ्ट होते, तरीसुद्धा पुढच्या येणाऱ्या वीस वर्षांनंतर का होईना पण अमित साटम जे म्हणतायत ते Uddhav Thackeray खरं करून दाखवतीलच. कारण आज उद्धव ठाकरेंचा गट वाचला तर उद्या या गटाचे करता धरता आदित्य ठाकरे असणार आहेत आणि आदित्य ठाकरेंना बाळासाहेबांच्या विचारांशी, त्यांच्या सिद्धांतांशी काडी मात्रही रस नाही आहे. त्यांना जर वाटलं की मुस्लिम मतांनी आपल्याला फायदा होतोय आणि या मुस्लिम समाजाने काँग्रेसमधल्याही दिग्गज नेत्यांना आपल्या इशाऱ्यावर नाचवलंय, मग आदित्य ठाकरे तर यांच्यासमोर काहीच नाही आहेत. आणि लोकतांत्रिक व्यवस्थेत सर्वांनी नेहमीच हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुमची ताकद, तुमच्या समाजाची संख्या किती आहे आणि त्यात एकजुटता किती आहे यावरून ठरत असते. आणि यावरून कळतंय की ज्या प्रकारे काँग्रेस मुस्लिम वोट बँकची गुलाम झाली, तसंच मुस्लिम समाजाने उबाठा गटावर सुद्धा कब्जा करायला हळूहळू करून सुरुवात केली आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान उद्धव ठाकरेंच्या सभेत पाकिस्तानचे झेंडे फडकले. आता त्यांच्या व्यासपीठावर उभं राहून महिला भारताला नेपाळ करण्याची भाषा बोलते, रामायण बंद करण्याची वक्तव्य करते आणि यालाच माझ्या भाषेत मी मौलाना इफेक्ट म्हणतो. दुसरी व्हिडिओ महाराष्ट्राच्या सुसंस्कृतपणाविषयी आहे. आधीच उद्धव ठाकरेंनी sanjay raut आणि सुषमा अंधारेंसारख्या लोकांना लगाम न लावता माध्यमांवर सोडून महाराष्ट्राच्या राजकीय सुसंस्कृतपणाला मोठं नुकसान पोचवलं आणि आता तर थेट त्यांच्या व्यासपीठावरून बाळासाहेब ठाकरेंचे जुने मित्र आणि सहकारी अटल बिहारी वाजपेयींविषयी भडवा शब्द वापरला जातोय.
एकदा तुम्ही स्वतः हा व्हिडिओ पहा.
ताई ना, आता दुसरं काय बोलायचं? आम्हाला शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याला कोणती सवलत नाही. लाच देतोय भडवा अटल बिहारी वाजपेयी सारखा, त्यांना लाच देतोय. ही नाही पाहिजे सरकार. आपल्या साहेबाला निवडून आणा. आता नवीन पोरं उभा करा, जुने म्हातारे माग सरा.
ही व्हिडिओ पाहून कोणीही आपल्या मनात गैरसमज बाळगू नये की त्या महिलेने स्वतःच्या मर्जीने ते वक्तव्य दिलं. व्यासपीठावर गेल्यावर काय बोलायचं आहे आणि कसं बोलायचं आहे हे आधीच ठरलेलं असतं. व्यासपीठावर गेल्यावर तर फक्त ॲक्टिंग करायची असते आणि महिलेने तेच केलंय. फक्त अपराध केल्यावर शेवटी जय भीम बोलून टाकायचं हे नवबौद्धांची नवीन मोडस ऑपरेंडी राहिली. आणि मी इस्लामिक कट्टरवाद आणि नवबौद्ध यांच्यात काळी मात्रही फरक पाहत नाही. दोघांचंही लक्ष हिंदू धर्माला संपवणंच आहे आणि दोघांनाही पैसे पुरवण्याचं काम I S I आणि चीनच करतं. आणि निवडणूक जिंकायला यांची मतं घेण्यासाठी काँग्रेसप्रमाणे यांची गुलामी करायला आपणही तयार आहोत हे या दोन व्हिडिओवरून Uddhav Thackeray ंनी सिद्ध करून दाखवलंय. बाळासाहेब पूर्वी आपल्या सभांमधून म्हणायचे की तुम्हाला बाण हवा की खाण. आता एकनाथ शिंदे Shiv Sena आणि बाण या दोन्ही गोष्टी घेऊन गेलेत आणि Uddhav Thackeray ंकडे जे उरलंय ते फक्त खाणच आहे आणि हे दोन व्हिडिओ त्याचे पुरावे आहेत. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.